7.
केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, सध्या राज्यात पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती चालू आहे. ही भरती प्रक्रिया राबवताना संस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. या पवित्र पोर्टलवर जर बघितलं तर कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्रापासून अगदी मराठवाडा, विदर्भ, खानदेश येथील उमेदवारांची नावं आलेली आहेत आणि याच्यामध्ये या उमेदवारांना शाळांच्या पसंतीचा क्रम पर्याय उपलब्ध आहे आणि ते जवळची स्थानिक स्वराज्य संस्थांची शाळा किंवा जवळची शाळा निवडतात.
विचारलं की चालतं ते.
आणि त्यामुळं काय होतंय की बऱ्याच वेळा या ठिकाणी या मुलाखतीसाठी 30 ते 40%च उमेदवार त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यामुळं यातून ते उमेदवार निवडणं हे अत्यंत कठीण असं काम संस्थाचालकांच्या समोर येत आहे. त्यातले बरेचसे लोक ऑलरेडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्याकडे नोकरीला आहेत आणि ते ह्या ठिकाणी मुलाखतीसाठी येत नाहीत. मग त्या ठिकाणी संस्थाचालकांना शिक्षक मिळणं दुरुपस्त झालेलं आहे आणि याच्यामुळे शाळेच्या गुणवत्तेवर त्याचा परिणाम होतोय. आणि यामध्ये जर बघितलं तर ह्या ज्या सगळ्या त्रुटी आहेत, म्हणजे अगदी स्वामी विवेकानंद सारखी शिक्षण संस्थेचं उदाहरण द्यायचं झालं तर त्या ठिकाणी त्यांच्याकडे 429 जागा होत्या, त्यांनी विदाऊट इंटरव्ह्यूचा ऑप्शन घेतला, असा घेऊन सुद्धा त्यांच्याकडे आता फक्त 29 लोक हजर झालेले आहेत, ही परिस्थिती आहे. त्यामुळे जर बघितलं तर या ठिकाणी पारदर्शकता यावी म्हणून पवित्र पोर्टल चालू केलं, परंतु त्याच्यामध्ये जर बघितलं तर त्याचा परिणाम जो आहे तो अत्यंत कमी असा दिसून येतोय. त्यामुळं माझा स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदयांना की या ठिकाणी हे पवित्र पोर्टल रद्द होणार का? जर रद्द होणार नसेल तर त्याच्यामध्ये यातल्या त्रुटी दूर केल्या जाणार का? आणि उत्तरामध्ये दिलेलं आहे त्यांनी की 12/2/25 नुसार 1:3, म्हणजे आज 1:10 जर दिले तरी त्या ठिकाणी उमेदवार येईनात आणि 1:3 दिले तर मला वाटते कोणच येणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण याबाबत काय धोरण स्वीकारणार हे या ठिकाणी समजावं.
माननीय मंत्री महोदय,
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य जयंतराव आसगावकर यांनी थोडी वस्तुस्थिती या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला.
एकंदरीत या लक्षवेधीचा रोख आणि लक्षवेधी विचारावरती प्रश्न विचारायचा जवळपास सगळ्याच सदस्यांना विचारायचा आहे. तर माझं मत आहे की आता डेव्हलप भरपूर झालंय आणि या संदर्भामध्ये चर्चा पण सभागृहात झालेली आहे, तर थेट प्रश्न विचारावा, एक किंवा दोन, तिसऱ्या प्रश्नाला कोणीही हात घालू नये. माननीय मंत्री महोदय, पुढे ढकलायची आवश्यकता नाही ना.
सभापती महोदय,
आपण उशिरा आलेत, आपला 9वा नंबर आहे.
सभापती महोदय, राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, त्या ठिकाणी खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित शाळा, अंशदानी अनुदानित शाळा किंवा भविष्यात घोषणा झालेल्या आणि अनुदानावर येणाऱ्या शाळा या ठिकाणी निर्माण होणारे पदं किंवा रिक्त असलेले पदं हे भरण्याकरिता, शिक्षकांचे पदं भरण्याकरिता त्या ठिकाणी 2017 पासून उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार याच्यामध्ये सुसूत्रता येण्याकरता पवित्र पोर्टलची निर्मिती करण्यात आली. आणि हळूहळू मग आपण संपूर्ण राज्यातला डाटा घेऊन कुठे कुठे वॅकन्सी आहे ते माहिती घेऊन त्या त्या संस्थांना पवित्र पोर्टलच्या माध्यमातून उमेदवार पाठवायला लागलो होतो. परंतु याच्यामध्ये असं लक्षात आलं की अनेक वेळेस त्या ठिकाणी जेवढे उमेदवार त्या शिक्षण संस्थेला हवे आहे त्या प्रमाणात उमेदवार मिळत नाही. एक तर उपस्थिती राहत नाही, नंतर त्या ठिकाणी उपस्थित असलेले अनेक वेळेस तर पात्र ठरत नाही जे पाठविले आहे ते. आता हा जो 1:10 आणि 1:3 क्रायटेरिया जो आहे तो 1:10 वरून चव्हाण साहेब आपण याच्याकरिता केला आहे की 1:10 जेव्हा होता तेव्हा एक उमेदवार हा 10 ठिकाणी अर्ज करायचा. आपण 1:3 याच्याकरिता केला की आता त्याला मर्यादा घातली का तो 3च ठिकाणी अर्ज करू शकणार आहे, 3च ठिकाणी. त्याच्या हो तसंच आहे. एक मिनिट. त्याच्यामुळे आता काय होणार आहे की एवढी आपण पाहतो गर्दी, यांना विभागाला वाटते का आपण एवढे उमेदवार पाठवले आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात तेवढे उमेदवार जातही नाही, पाठवलेल्या उमेदवारापैकी तेवढे हजर राहत नाही आणि हजर राहिलेल्या उमेदवारापैकी तेवढे त्या ठिकाणी चांगले उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी भेटू शकत नाही. म्हणून आता सन्मान्य आजगावकर साहेबांचा प्रश्न होणार की पवित्र पोर्टल रद्द करणार का? रद्द तर करणार नाही, परंतु याच्यामध्ये काही सुधारणा असल्यास ते निश्चितपणे करण्यात येईल.
निरंजन डावखरे,
सभापती महोदय, मुळात आजगावकरजींनी ही लक्षवेधी मांडली आणि सभागृहातल्या सर्व सदस्यांची जी भावना आहे ती या पोर्टलच्या संदर्भातल्या अनेक तक्रारी आहेत.
तुमचा 9वा नंबर आहे काळे साहेब.
म्हणजे लॉग इनसाठी वेळोवेळी OTP येत नाही, त्याच्यामध्ये पोर्टल अनेक वेळा स्लो असतं आणि त्याच्यामुळे जे सदस्य असतात त्यांना OTP येत नाही, मग त्याचं व्हेरिफिकेशन होत नाही.
सकाळी जेवतो.
त्याच्यानंतर सर्व्हरची समस्याच्यामुळे अर्जाची संख्या वाढली की भरतीच्या अंतिम तारखेला साधारणपणे ही संख्या वाढत असते आणि त्याच्यामुळे पोर्टलचा ॲक्सेस बंद होतं. सभापती महोदय, युजर इंटरफेस हा अतिशय क्लिष्ट आहे आणि डेटा सिंक्रोनायझेशनही होत नाही. याच्यामुळे या अनेक समस्यांनी ग्रस्त या पवित्र पोर्टलला आपण ताबडतोबीने बंद करणार का आणि त्याच्यानंतर आपण दुरुस्त करून आणणार ना, तिथपर्यंत आपण बंद करा, तिथपर्यंत आपण जुन्या पद्धतीने काम करू आणि ज्यावेळेस आपला पवित्र पोर्टल व्यवस्थित होऊन जाईल त्याच्यानंतर आपण परत घेऊन येणार का, हे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्मान्य सदस्य निरंजनजी डावखरे यांनी जो या ठिकाणी प्रश्न मांडला त्याच्यामध्ये मी अंशतः सहमत आहे की त्याच्यामध्ये निश्चितपणे त्या पोर्टलमध्ये दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे.
घोषणा इथे दिसत नाहीये.
ती दुरुस्ती करून चांगल्या पद्धतीनं कसं कार्यान्वित करण्यात येईल या पद्धतीचे निर्देश शासनाकडून त्या ठिकाणी आयुक्तालयाकडे देण्यात येईल.
त्याच्यानंतर काय
परंतु तोपर्यंत पोर्टल बंद ठेवणे हे काही उचित होणार नाही. प्रक्रिया ज्या गतीनं चालू आहे ती देखील बंद राहील, परंतु जे जे चेंजेस त्याच्यामध्ये करायला हवे ते निश्चितपणे करण्यात येईल.
बरेच झालं अच्छा, त्याच्यानंतर नाव झालं. हां, सन्माननीय अभिजित वंजारी, अभिजित वंजारी. हां, देते देते सगळ्यांना देते,
सभापती महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, या पवित्र पोर्टलच्या प्रक्रियेमध्ये 1:10 जो रेशो होता आतापर्यंत आहे, कारण आता सद्यस्थितीमध्ये आपल्या राज्यामध्ये, थांबा ना चव्हाण साहेब, सध्या सर्व संस्थांमध्ये अशा पद्धतीचे भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
देते सगळ्यांना देते. हां,
1:10चा जो रेशो दिलेला आहे त्याच्यामध्ये काय होते, साधारणतः विदर्भातल्या ज्या संस्था आहे त्याच्यामध्ये काही जे शासनानं जे निवडून पाठवलेले कॅन्डिडेट्स आहेत, उमेदवार आहेत, ते सांगलीमधले आहेत, साताऱ्याचे आहेत, कोकणमधले आहेत. साधारणतः इतक्या दूरपर्यंत कोणी येऊन तिथे नोकरी स्वीकारत नाही, ही सत्यता आहे, ही प्रॅक्टिकल डिफिकल्टी आहे. विदर्भातल्या अनेक उमेदवारांना ह्या कोकणच्या किंवा मुंबईच्या किंवा त्या सातारा सांगलीकडच्या संस्था त्यांना मिळालेल्या आहेत, त्यांना चॉईस म्हणून. ही चॉईस आपण त्यांच्याकडनं मागितली, पण त्यांनी मागितलेल्या चॉईस त्यांना न मिळता मग शासनाने जी काही त्याचं गुणांकन करण्याची पद्धत निवडलेली आहे त्याप्रमाणे त्यांना जे काही चॉईस देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये ते जॉईन करत नाही. आणि म्हणून मग परत याच्यामध्ये रिव्हिजन आपण असं केलं डेप्युटी डायरेक्टर कार्यालयाच्या मार्फत की त्या ठिकाणी एका टप्प्यामध्ये हे मुलाखती पूर्ण झाल्या नाही, सिलेक्शन झालं नाही तर दुसऱ्या टप्प्यात करा.
प्रश्न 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 विचारा.
तर 12 तारखेला एक स्लॉट होता, मग आता 17 तारखेला स्लॉट आहे. या दोन्ही स्लॉटमध्ये जर ते नाही आले उमेदवार तर मग त्या संस्थांनी जागा भरायच्या कशा, हा प्रश्न आहे. म्हणून आमची विनंती अशी, आमचा प्रश्न असा आहे की याच्यामध्ये 1:10 किंवा 1:3 हा रेशो न ठेवता हा सरसकट ज्यांना ज्या संस्थेकडे अप्लाय करायचा आहे तशीच ती पद्धत सुरू करून पुन्हा आपण याच्यामध्ये या सगळ्या आपण भरती प्रक्रिया पूर्ण करणार का, हा आमचा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्मान्य अभिजित भाऊंचं विदर्भावरचं प्रेम समजू शकतो, परंतु ज्या पद्धतीने अभिजित भाऊंनी ताई नागपुरात राहून मुंबईपर्यंत स्वतःचा संबंध जोडून घेतला, <laughs> परंतु शिक्षक मात्र याच्यामध्ये सरकारचा उद्देश एवढाच होता की आपण संपूर्ण महाराष्ट्रामधून एक आहे, तर पश्चिम महाराष्ट्रातला शिक्षक त्या ठिकाणी विदर्भात जाऊ नये किंवा विदर्भातला इकडे येऊ नये असं न होता सर्व ठिकाणचे, परंतु आपण सांगता ती वस्तुस्थिती आहे की तो त्याच्या सोयीनुसार त्या ठिकाणी खूप जास्त दूरचा प्रदेश मिळाला की पसंतीक्रम त्याचा त्या ठिकाणी राहत नाही. याच्याकरता मर्यादित पसंतीक्रम नोंदविण्याचा किंवा विभागापुरता पसंतीक्रम मर्यादित ठेवण्याची शक्यता त्या ठिकाणी आपण पडताळून पाहू आणि त्या उमेदवाराला त्याच ठिकाणी पहिली प्रायोरिटी जिल्हा आणि दुसरं मग विभाग ह्या पद्धतीने आपण निश्चित.
सन्मान किशोर दराडे, देणार इकडे इकडे इकडे.
धन्यवाद सभापती महोदय. मंत्री महोदयांना आपल्या माध्यमाचा पहिला प्रश्न आहे, बऱ्याच संस्थेमध्ये वाद आहे, ते वाद असल्यामुळे बऱ्याच संस्थेमधल्या जागा रिक्त आहे, त्या पोर्टलला भरल्या जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे, त्यावर आपण काय मार्गदर्शन करणार आहात, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा, ग्रामीण भागामध्ये ज्या संस्था 20% 40% अनुदान घेता त्या ठिकाणी एकही लेक्चरर येत नाही, त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात? तिसरा प्रश्न, 10 आपण देता, त्या 10पैकी 5 लोक ऑलरेडी कुठेतरी जॉईंट असतात, कोणी जिल्हा परिषदला असतं, कोणी प्रायव्हेट ठिकाणी असतं, आणि त्यातले काही 2 विभागाच्या बाहेरचे असतात, म्हणजे संस्थेला फक्त 2च लोक येतात आणि ते बी कॅपेबल काही नसतात. त्याच्यामुळे माझी विनंती, हे आपण पोर्टल बंद केलं पाहिजे. नेहमीप्रमाणेची जी पूर्वीची पद्धत होती ती दिली तर नक्कीच आमच्या विद्यार्थ्यांचं कल्याण होईल आणि व्यवस्थित चालेल, असं आम्हाला आपल्याला विनंती करायची आहे. तिसरा प्रश्न असा आहे,
इकडून इकडून इकडून.
तिसरा प्रश्न असा आहे, 10पैकी 5 लोक जे येतात ते ऑलरेडी जॉईंट आहे, म्हणजे कोणी जिल्हा परिषदला जॉईंट आहे, कोणी प्रायव्हेट ठिकाणी जॉईंट आहे, कोणी सिंधुदुर्गला जॉईंट आहे.
नाही नाही, सांगितलं तुम्ही ते. हां, तिसरा प्रश्न विचारला. तिसरा प्रश्न काय
तिसरा सांग, तिसरा. धन्यवाद.
आलं त्यांच्या.
मान्य सदस्य दराडे साहेबांनी पहिला मुद्दा उपस्थित केला की ज्या संस्थेमध्ये वाद आहे त्याच्याबद्दल काय करणार. तर आम्ही पहिले येवल्याच्या संस्थेचा वाद दूर करू आणि नंतर मग इतर संस्थेतले वाद कसे दूर करता येईल याच्याकरता पुढाकार घेऊ. परंतु दराडे साहेब, आपण जाणता, आपण मागच्या अनेक वर्षापासून संस्था रन करता, संस्थेतले वाद हे त्या ठिकाणी चॅरिटी कमिशनरकडे सोडण्यात येतात, त्याच्यामुळे तिथे शासन सहसा शासनाचा हस्तक्षेप नसतो, चॅरिटी कमिशनरकडे आपल्या त्या अडचणी सोडविल्या जातात. दुसरं आपलं म्हणणं आहे की ग्रामीण भागात प्रायोरिटी कमी असते आणि शहरी भागामध्ये कल जास्त असतो, तर याच्यावर देखील काहीतरी कॉन्क्रीट सोल्युशन, आपण मांडलेली व्यथा एकदम बरोबर आहे की त्या ठिकाणी उमेदवार निवड करताना ग्रामीण भागामध्ये कमी प्रायोरिटी ठेवतो आणि शहरी भागामध्ये, तर याच्यावर काहीतरी एक सॉलिड सोल्युशन काढण्याचा प्रयत्न शासनामार्फत काढण्यात येईल. दुसरा आपण एक अतिशय सत्यबाब या ठिकाणी मांडली की जे ऑलरेडी जॉईन आहे ते पुन्हा अर्ज करतात सर्व ठिकाणी आणि त्याच्यामुळे खूप की बा उमेदवार तर एवढे या ठिकाणी पाठवले परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी येत नाही. तर मी आजच विभागाला सूचना दिली आहे की जे ऑलरेडी जॉईंट उमेदवार आहेत त्यांचे नावं त्या पोर्टलमधून कमी करण्याची सूचना विभागाला दिली आहे.
सन्माननीय विक्रम काळे, आता तेच तेच प्रश्न प्लीज विचारू नका आता झालं.
सभापती महोदय,
हां.
एकतर माननीय न्यायालयानं राज्य शासनानं पवित्र पोर्टल करावं असं कुठेही म्हटलेलं नाही, आपण नीट तपासून पहा. आणि ठीक आहे, तुम्ही पवित्र पोर्टल केलं, चांगली भरती व्हावी, निपक्ष व्हावी याबद्दल केलं, पण त्याच्यामधल्या त्रुट्या तर दूर कराव्या लागतील आपल्याला. म्हणजे हे पोर्टल एकतर नेहमी सुरू राहिलं पाहिजे. आता आपण पहिली भरती केली त्याला झाली 5 वर्ष, आता दुसरी भरती 5 वर्षांना सुरू करतोय आणि एकाच 10 तर प्रमाण राहिलं पाहिजे, त्याच्यामध्ये दुमत नाही. 3 केल्यावर त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आहे. 10 केल्यामुळे किमान 1-2 तरी इंटरव्ह्यूला लोक येत आहेत आणि एका दुसरा तरी शिक्षक मिळतोय. 3 केल्यावर तर कोणीच मिळणार नाही. म्हणजे आता गणिताची तर एवढी वाईट अवस्था आहे की आता माझ्याच शेजारी संस्था आहे, 10 लोक बोलविल ते एकच इंटरव्ह्यूला आला, त्याला संस्थेवाले ईमेल करतात, फोन करतात, त्याची सगळी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा ठेवली जाते. एवढं सगळं पारदर्शक असताना 2 फोन केले येतो म्हणाला. ठीक, आता म्हणजे लाईव्ह सांगतोय तुम्हाला कालची वस्तुस्थिती. आणि रात्री त्याचा फोन आला की नाही मला दुसरीकडे नोकरी मिळाली, मी काय येणार नाही. म्हणजे याच्यामध्ये ऑलरेडी लोक जिल्हा परिषदला शिक्षक म्हणून लागलेले आहेत. हे तुम्हाला तपासायला जायची गरज नाही, त्याचा शालार्थ ID तुमच्याकडे आहे. तुम्ही त्याचं नाव टाकलं तर शालार्थ ID online दिसतो की याचा शालार्थ ID आहे, याला नोकरी आहे, याला याच्यातून बाजूला करा.
सन्माननीय काळे साहेब, मी संधी द्यायची याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही भाषण करत बसावं.
होच नाही, संधी द्यायची याचा दुरुपयोग मी घेत नाही.
नाही. विचारा प्रश्न.
सभापती महोदया, म्हणजे मंत्री महोदय सुद्धा जाणकार आहेत, पण ते नवीन असल्यामुळे मला हे सांगावं लागतंय की सभापती महोदया, त्यामुळं एकतर हे तुम्ही करू शकता की ते नोकरी जेवढे आहेत त्यांनी बाजूला केलं पाहिजे, म्हणजे केलं नाही, केलेलं नाही, ते आज पण यादीत आहेत, आज पण यादीत आहे.
नाही नाही, ते जुने आहेत. हां, प्रश्न विचारा, प्रश्न. चला
आजचं बोलतो आम्ही, लक्षवेधी आजच्या प्रश्नावर आहेत जे आता इंटरव्ह्यू चालू आहेत सबंध राज्यामध्ये, त्यामुळे याच्यातल्या 10% सुद्धा जागा भरल्या जाणार नाही, ही शोकांतिका आहे. आम्ही काय म्हणतोय, विद्यार्थ्यांचं शिक्षण नुकसान होऊ नये हे आमची पोटतिडक आहे. म्हणून किमान मंत्री महोदय आता असं तरी करा की एवढे जे लागलेले आहेत ते बाजूला करा, जे राहिलेत आणि जे मेरिट लिस्टनुसार आहेत त्यांना संधी द्या आणि लगेच पुढचा ड्राईव्ह म्हणजे 1 महिन्यानं घ्या ना, म्हणजे किमान या शैक्षणिक वर्षात तरी हे सगळे शिक्षक मिळतील या राज्यातल्या संस्थांना. म्हणजे तुम्ही आता बंद करणार, पुन्हा 5 वर्षांना घेणार, म्हणजे उपयोग काय याचा? म्हणून हे जे बदल करायचे, तुम्ही ही बैठक घेऊन जे बदल करायचे तातडीनं करा आणि रिक्त राहिलेल्या जागा याच मेरिटनुसार तुम्ही लगेच भरा ना.
चला, प्रश्न विचारा.
आणि त्या शिक्षकाला 3 चॉईस कसले ते आता जे तुम्ही बोललात ना, एकतर त्याचा तालुका, त्याचा जिल्हा आणि विभाग, एवढा चॉईस द्या. 10 चॉईस दिल्यामुळे तो कुठे फिरतोय आणि येत नाही.
चला
म्हणून या बाबतीतला तुम्ही पवित्र, मला तर वाटतं सगळ्यात चांगलं काय करावं मंत्री महोदय, एकच मिनिट घेतोय, सगळ्यात चांगलं ही डोकेदुखी जी आहे ना, एकतर शासनाचा प्रचंड खर्च याच्यावरती होतोय, कारण हे सगळं ऑनलाईन द्यायला सगळा लागणारा पैसा करोडोच्या घरात आहे. याच्यासाठी तुम्ही एक करा, आम्हाला ह्या CETला विरोध आहे का नाही, या TETला विरोध आहे का नाही, टॅटला विरोध आहे का नाही, जर तुम्ही याची मेरिट लिस्ट करा आणि मेरिट लिस्टनुसार संस्था चालकांनी जाहिरात देऊन भरती करावी, मेरिटच्या बाहेर एकही माणूस घेऊ नये, ही सक्ती करा, सगळ्यात सोपं. काढा हा मार्ग, हा करणार का तुम्ही?
चला काळे साहेब, कन्क्लूड करा. झालं नाही भाषण. आता मी कोणालाही परवानगी देणार नाहीये.
याला
नको नको जोडू नका, नको. अहो असं नाही करतायत, बाकीच्यांचे हात वर केले त्यांनाही बोलायला झालं. चव्हाण साहेब असं नका करू. आणि आता खूप वेळ चर्चा झाली त्याच्यावरती आणि वारंवार उत्तर दिलंय.
सन्मान्य सदस्य विक्रम काळे साहेबांनी सांगितलं की एक तर मी असं म्हटलं नाही की पवित्र पोर्टल हे हायकोर्टाच्या आदेश, मी असं नाही म्हटलं.
बोलायचं.
हायकोर्टाने काय म्हटलं होतं, सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी व शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड होण्याच्या दृष्टीने काहीतरी उपाययोजना करा असं म्हटलं होतं. मी तेच मांडलं. मी काही त्यांनी पवित्र पोर्टल सुरू करा अशा सूचना त्यांनी दिलेल्या नव्हत्या. दुसरं, आपण जे म्हटलंय की अजूनही नावं आहेत जे जिल्हा परिषदमध्ये शिक्षक आहेत ते, तर ते मी स्वतः स्वीकारलं ना की नावं होते, तर मी आत्ता सूचना दिल्या विभागाला की ते नावं कमी करण्यात आल्या पाहिजे. जे जे नावं जे ऑलरेडी जॉईन झाले ते नावं कमी करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिल्या.
लक्षवेधी कितीला सुरू झाली आसगावकरांची?
त्याच्यामुळं आणि आपण इतर ज्या सूचना दिल्या त्या सर्व सूचना लक्षात घेऊन ज्या ज्या दुरुस्ती ह्या पवित्र पोर्टलमध्ये आपल्याला करता येईल त्या करण्याचं काम शासन करेल.
भावना गवळीताई, सन्मान्य सदस्य.
जी धन्यवाद.
थांबा जराडे साहेब. भावना ते विचारा.
सभापती धन्यवाद.
थांबा जराडे साहेब. भावना ते विचारा.
सभापतीजी धन्यवाद. सर्व सदस्यांची भावना लक्षामध्ये घेऊन मंत्रीजी हे पोर्टल बंद करण्याचाच विचार करतील, सरकार दरबारी अशा पद्धतीचा ठराव काय असेल तो आणतील आणि त्यावरती विचार करतील.
भावना ते विचारतायत. हा,
खरं म्हणजे याच्यामध्ये बघितलं तर खूप लॅकुने आहेत आणि त्यामुळे 10चा रेशो असेल, 20% अनुदानित असेल किंवा पोर्टलमध्ये त्रुटी असेल, या खोलामध्ये मला जायचंच नाही. परंतु या ठिकाणी जेवढे शिक्षक मतदारसंघाची किंवा पदवीधर मतदारसंघाची जितके काही आमचे बांधव इकडे सहकारी बसलेले यांची सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, संस्था आज जर आपण बघितलं तर संस्था चालक एकदम असे खुळखुळे झाले, त्यांच्याकडे काही अधिकारी नाही आहे, त्यांना सरकार कुठलं अनुदान देत नाही, 20% अनुदानाचा विषय तो पण तसाच आहे. म्हणजे ही सत्य परिस्थिती मी सांगते तुम्हाला. चपराशी पण भरायचा म्हटलं आज त्यांच्याकडे चपराशी पण नाहीये. ही परिस्थिती आज संस्था चालकांची आहे. आणि म्हणून तुमच्या डोक्याला म्हणजे सरकारच्या डोक्याला जास्तीचा ताप न करता हा सगळा व्याप संस्था चालकांकडे द्यावा आणि हे पोर्टल बंद करावं अशा पद्धतीची ही मागणी आहे. याला आपण मान्यता देणार का?
तर त्यांनी नाही सांगितले आधीच. तेच काय. हां,
शासनावर असलेला कुठलाही मनस्ताप संस्थेवर न सोपवता आणि संस्था चालकांना कुठलेही खुळखुळे न होऊ देता हे पवित्र पोर्टल अधिक चांगल्या पद्धतीनं ट्रान्सपरंट आणि कार्यक्षम कसं करता येईल याच्यावरती सरकार लवकरात लवकर कारवाई करेल.
खिळखिळे म्हणायचं होतं त्यांना, खिळखिळे, खिळखिळे शब्द वापरा. नाही नाही, आता मी पुढची लक्षवेधी घेते. आता खूप झालं. हे पहा, मी आता याच्यावर भरपूर चर्चा झालेली आहे, 18 मिनिटं चर्चा झालेली आहे आणि अनेक जणांनी भावना लक्षात घेऊन सुद्धा नाही नाही, असं आहे, नवीन मुद्दा काहीच येत नाहीये.
काय बरोबर नाहीये, काय बरोबर नाहीये मला कळू दे जरा. तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या प्रकारनी तुम्ही अतिशय नाही नाही मी आता पुढची लक्षवेधी पुकारते. लक्षवेधी क्रमांक 8 हेमंत पाटील. लक्षवेधी क्रमांक 8 हेमंत पाटील. हे पण तुम्हाला नाही नाही पवित्र पोर्टलसाठी तुम्हाला बरोबर तुम्ही 18 मिनिटं प्रश्न विचारले, परत तेच तेच काय? अरे असं काय तुम्ही करता? सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने बरोबर नाहीये. तुम्हाला 18-20 मिनिटं बोलून त्याच्यानंतर तुम्ही गोंधळ घालताय सभागृहामध्ये आणि धोरणात्मक निर्णय सरकारचा दिसतोय. लक्षवेधी क्रमांक 8 हेमंत पाटील. 8 घ्या. नाही नाही तुम्ही प्लीज, तुम्हाला बोलायला दिलं, भरपूर बोलायला दिलं, असं नाही.
लक्षवेधी क्रमांक 8.
वितरित केल्याप्रमाणे.
अहो काळे, काय चाललंय काय? नाही नाही काळे, असं बरोबर नाही. मी तुम्हाला भरपूर बोलायला दिलं तरी तुम्ही असं करताय आणि तो धोरणात्मक हे पण चला, हे पण तुम्हाला किती वेळ बोलायला दिलं मी? हा सगळे, अहो प्रत्येकाला दिलं पाहिजे असं शक्य नाही आहे. ऑलरेडी 5 जण बोलले ना. अहो परब साहेब 5 जण बोलले 20 मिनिटं. नाही नाही काय एक तर प्रश्न नाही ना, अजून 4 जणांना बोलायचंय. किती तेच तेच उत्तर येते. धोरणात्मक त्यांचा प्रश्न आहे सरकारचा, तुम्ही समजून घ्या ना. फार तर बैठक एखादी बोलवा तुम्ही. एक मिनिट हेमंतजी काय बोलतायत बघा, मंत्री महोदय.
उरलेला
थांब, ते मंत्री पण बोलतायत. अहो
त्यांची मोठी सेवा झालेली आहे. पाठ्यपुस्तक महामंडळावर त्यांनी काम केलं आहे. मला असं वाटतं तुम्ही जर त्यांना बोलू देत नसाल तर हे चुकीचं आहे.
नाही, असं आहे, किरण सरनाईकांनी हात वर केलेला आहे, त्या चव्हाणांना बोलायचं आहे, त्याच्यानंतर ज्ञानेश्वर म्हात्र्यांना बोलायचं आहे, अडबाल्यांना बोलायचं आहे आणि आधी 5 सदस्य बोललेले आहेत. तुम्हीच गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये वारंवार काय सांगता की लक्षवेधी 20 मिनिटाच्या वर जाऊ देऊ नका, काही 20 मिनिटं होऊन. अहो आशा पल्लवीत झाल्या, पण तुमच्या आशांच्यामुळे सगळ्या सभागृहावरती बोळा फिरायची वेळ आली ना. हां, आशा पल्लवीतून नाही नाही, पण अहो मुद्दा असा आहे परब साहेब की ते किती उत्तर पुढे जातच नाहीये. सरकारचा तो निर्णय तो ठाम आहे. अशाला तेच तेच विचारत बसायचं, काय करायचं? मग बैठक, भोईर साहेब, सन्माननीय मंत्री महोदय, सगळ्यांची बैठक बोलवा आणि ऐकून घ्या. बैठक हां हां बरोबर आहे, बरोबर आहे. आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. हे असं मंत्री पाहिजे, बोला. हां,
सभागृहाच्या भावना लक्षात घेता आणि ह्या ठिकाणी लवकरात लवकर विद्यार्थ्यांना शिक्षक उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून आपला पुढचा महिन्यातला जो टप्पा आहे तो देखील लवकरात लवकर शासन कसा करता येईल याच्याकरता निश्चितपणे विचार करेल. ठीक आहे.
आणि बैठक बोलवा त्यांची, एक बैठक बोलवा, त्यांच्या अडचणीतून मार्ग काढा. मंत्री महोदय,
नाही म्हणेन तुम्ही, नाही म्हणे ना बैठक.
प्रवीण
मंत्र्यांचं मी आभार व्यक्त करतो, त्यांनी बैठक दिली, पण माझी एक विनंती आहे शिक्षकांचं ऐका.
नाही दरेकरजी यांनीच नाही सांगितलं, आमदार कंटाळले त्यांना.
ठीक आहे, माझी एक विनंती आहे, शिक्षकांचे प्रश्न सुटलेच पाहिजेत, शिक्षकांच्या मागण्या मान्य करण्यासंदर्भात आग्रही असलं पाहिजे, पण विद्यार्थ्यांच्या बाबतीत पण कधीतरी हे सभागृह विचार करणार आहे की नाही?
देते अहो त्याच्यासाठी चाललंय दरेकर साहेब.
विद्यार्थ्यांच्या शिक्षणा हो, तुम्ही प्रत्येक गोष्टीत तुम्ही ना काय वसा, तुम्ही त्यांना परवानगी दिली, यांनी काय सभागृह ताब्यात घेतलंय का? मला काय बोलायचं मी बोलेन ना, तुम्ही बसा खाली.
दरेकरांना परवानगी दिली आहे. अरे बाबा
मग तुम्ही बोलताय पुन्हा त्यांना विचारा आणि बोला, असं काउंटर क्वेश्चन नाही करू शकत.
नाही नाही, पण मी काळे तुम्हाला परवानगी दिली आहे का सांगा बरं तुम्ही.
माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या ना पहिला.
ते बोलतायत तर.